दळभार तयार करून कृष्ण भगवान युद्धासाठी निघाले. सत्यभामा म्हणू लागले, देवा मला पण यायचं आहे तुझ्यासोबत. अगं तू काय करणार आहेस, तू इतकी नाजूक आहेस, तुला वारा सध्या सहन होत नाही, तू युद्ध कसं करणार आहेस? उलट इंद्राची भार आहे तिथं कसलं युद्ध करावं लागणार आहे कोण जाणे मला, आणि तू कसं येणार आहेस, कसले शस्त्र आहे ते, कसले अस्त्र आहे ते तिथं टाकलेले, आणि पुन्हा तुला कसं सहन होणार आहे, तुला ऊन सहन होत नाही, वारा सहन होत नाही, पाऊस पडणार, आणि मग त्याच्यासाठी तू येऊ नकोस. नाही नाही देवा, मला एकदा तुमच्या सगळ्या लहानपणापासून तुमच्या मी कथा ऐकले, गोष्टी ऐकले, लहानपणापासून तुम्ही युद्ध केलेलं बघितले, ऐकले, पण मी डोळ्यानं प्रत्यक्षात बघितले नाही. मग आता मला तुमचं युद्ध बघण्यासाठी यायचं आहे. अगं ऊन वारा सहन होत नाही, तू येऊ नकोस, स्त्रियांनी युद्ध करायला येऊ नये. नाही नाही, मला तुमच्यासोबत यायचंच आहे, मी काय करणार आहे, आणि तुम्ही सोबत असताना मला कशाचंच काय होणार नाही, मला कसलंही दुःख होणार नाही, आणि गरुडावर मी बसते पाठीमागं तुमच्या, आणि तुम्ही पुढे युद्ध करा, मी पाठीमागं बसते, पण मला घेऊनच जावा. हट्ट धरला. आता देवाने विचार केला, ठेवावं तर ही घरी भांडण आहे, ही सोबतच बला आपल्या घेऊन गेलेली बरी, कारण एकतर नरकासुराला स्त्रीसोबत युद्ध केल्याशिवाय मरण नव्हतं. मग आता कोण काय करायचं म्हणजे हिला ठेवावं तर तिथं युद्ध कोण करणार आहे, म्हणून आपण काय करा, हिला घेऊनच जाऊ सोबत. सिद्ध केलास, सगळं सैन्य सिद्ध झालं आणि निघाले. मग गरुडावर बसली पाठीमागे, देव गरुडावर बसले आणि निघाले शोणकपूरला. नळदुर्ग होती त्या ठिकाणची असणारी, इतकं शोणकपूरला एवढं विद्ध मोठे बुर्ज त्या ठिकाणी लावलेले, विलट यंत्राचा भार, मध्ये जाणं सध्या शक्य नव्हतं. आणि मग नरकासुरानं 16,108 मुलीचं अपहरण करून आपल्या असणाऱ्या राजवाड्यामध्ये कोंडून ठेवलेलं होतं. आणि त्यांच्या संग लग्न करायचा विचार होता, पण त्यांनी एकी संगही लग्न केलेलं नाही. फक्त राजाच्या मुली आणायच्या, कोंडून ठेवायच्या, त्यांच्या संग लग्न करायचं नाही, काय नाही, अशा प्रकारे केलेल्या. आणि मग तिथं कृष्ण भगवान गेले, सगळं युद्ध केलं, भयानक युद्ध झालं नरकासुरासोबत आदिती. आणि मग भूमीचा पुत्र होता त्या ठिकाणी. आता काय करावं म्हणले, आणि आता इथं युद्ध करणं भावन काय. मग कृष्ण भगवंताच्या त्याचं आलं यंत्र आलं त्या ठिकाणचं आणि कृष्ण भगवंताच्या हाताला लागलं. त्यानंतर देवा तुम्ही बाजूला सरका, पाठीमागं बसा, मी थोडं युद्ध करते, मी युद्ध करते, सत्यभामा म्हणू लागले. आणि मग सत्यभामाने युद्ध केलं, भयानक युद्ध करू लागले. नरकासूर थरका पाप झाला, कुणाची असणारी एवढी, म्हणजे गवळ्या कपटी आहेस तू, पहिल्यापासून चोराची सवय तुला, हा नाटकी आहेस, युद्ध मी स्त्रीसोबत करत नाही, ही स्त्रियासोबत युद्ध करायचा आहे, मी ते एक युद्ध करणारा रणवीर आहे, आणि या रणवीरानं युद्ध कुणासंकट करावं, युद्ध एक युद्धाने एका युद्धासोबत युद्ध करावं, असं करू नये. आणि तू काय इथं ठिकाणी तुझी स्त्री युद्धाला पाठवलायस आणि तू निवांत पाठीमागं बसलायस, किती नाटक करशील म्हणले. आणि मग शिवाय देऊ लागला.
काही उद्देशून बोलू लागला. आणि सत्यभामाच्या मग हाताला असणार काय केलं, धनुष्यबाण लागला, रक्त येऊ लागलं. त्या ठिकाणी आलेलं शस्त्र त्या ठिकाणी थांबवलं तिनं हातानं. आणि मग कृष्ण भगवंताने म्हणले, तू आता माझ्या पाठीमागं बैस. किती तर युद्ध केलं तिनं, युद्धाला ऐकना गेली असला नरकासुरला जर जर करून टाकले सत्यभामानं युद्ध करून. आणि मग ती पाठीमागे बसली आणि मग कृष्ण भगवंतांनी युद्ध केलं. आणि मग त्या ठिकाणी युद्ध केलं. युद्ध केल्यानंतर मग नरकासुराचं असणारं शिर उडवलं, ते भूमीमध्ये प्राप्त झालं. भूमी असणारी मग आदित्य मातेची असणारी काय होते तर कुंडल होते. आणि कुंडल कशी होते तर एकीकडे चंद्र आणि एकीकडे सूर्य चमकावे अशा प्रकारे मातेची आणि वैभवशाली असणारी त्या ठिकाणी देवमाता होती सगळ्यांची. आदिती म्हणजे श्रेष्ठ होती सगळ्यांची. इंद्र आणि इंद्राची आई होती आणि इंद्राचा मुकुट घेऊन गेलेला होता. त्या भूमीनं असणारं वरी आली आणि देवा, ही तुमच्याच वरदानामुळं ही असणारा मला काय झालेला होता, मुलगा प्राप्त झालेला होता. मी तपश्चर्या करून ही मुलगा मागितले होते, पण यानं वाईट वागलं आणि तुमच्या हातून ह्याला मरण आलं, ह्याला मोक्ष मिळालं, ही माझं भाग्य समजते म्हणली. आणि मग कुंडली असणाऱ्या अदितीचे दिले. आणि मग पाहतेत राजवाडा उघडला. राजवाड्यामध्ये पाहते तर सुंदर अशा कन्या, तिथं प्रकाश पडावं की काय असे देदीप्यमान दिसू लागले. एक काली दुसरी, दुसरी काली तिसरी, असं 16,108 बायका त्या ठिकाणच्या मुली होत्या. आता काय करावं म्हणल्या, पाहिल्या तर कृष्ण भगवंताला मन मोहून घेतलं. त्या ठिकाणी चित्तचोर असणारं चित्त सगळं त्यांच्या ठिकाणी लागलं. पण म्हणू लागल्या, आता आम्ही काय करावं, आम्हाला कोण स्वीकार करणार आहे? आमचं यानं अपहरण केलेलं आहे, आमच्यावर कोण विश्वास ठेवणार आहे? आई वडील आम्हाला घरात घेणार आहेत का दुसरे घेणार आहेत? देवा, आम्हाला कोणच नाही रे, आता आम्ही काय करावं? आम्हाला इथं तू बाहेर काढलास, हे आम्ही इथंच होतो, हेच खूप चांगलं होतं. आम्हाला बाहेर लोक कुणाला असणारे ह्याच्यानं पाहतील, मग आम्ही आता राहू शकत नाही इथं. तूच आमचं वर इथं वर आम्हाला, तूच आमच्याशी लग्न विवाह कर, आम्हाला असणारं त्या ठिकाणी सुख प्राप्त करून दे, आम्ही दुसऱ्याशिवाय राहू शकत नाही. असं म्हणल्यानंतर कृष्ण भगवंताला विनंती केली त्या ठिकाणची. आणि विनंती केल्यानंतर मग कृष्ण भगवंतांनी काय केले, तेवढ्या असणाऱ्या स्त्रिया कुठं पाठवल्या तर रथामध्ये बसून द्वारकेला पाठवल्या त्या ठिकाणी. आणि आपण कृष्ण भगवान त्या ठिकाणी मग कुठे गेले तर स्वर्गाला गेले. आणि स्वर्गाला गेल्यानंतर कृष्ण भगवंताने आदिती मातेला सन्मानानं त्या ठिकाणी काय केले तर कुंडली दिली काढून हातात, इंद्राचा मुकुट दिला. राजमातेला आनंद वाटला आणि माझं असणारं जे होतं वैभव ते घेऊन गेलेलं होतं. हे अशी कुंडलं पुन्हा.